नानाजी देशमूख कृषी संजीवनी योजनेत 200 कोटीपेक्षा जास्त घोटाळा, काँग्रेसचे सुरेश गवळी यांचा शासकीय विश्रामगृह इथं पत्रकार परिषद घेऊन आरोप. उपविभागीय कृषी अधिकारी शीतल चव्हाण दोषी असल्यानं त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. जालना जिल्ह्यातील नानाजी देशमुख संजीवनी शेडनेट घोटाळा केवळ 2.5 कोटींचा नसून 250 कोटी रुपयांचा असल्याचा आरोप काँग्रेसचे सुरेश गवळी यांनी केला आहे. सुरेश गवळी यांनी आज दिनांक 16 रोजी बुधवारी दुपारी 12 वाजता जालना शासकीय विश्रामगृह इथं पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. जालना जिल्ह्यातील उपविभागीय कृषी अधिकारी पदावर कार्यरत असलेले शीतल चव्हाण यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून शेडनेट, ठिबक सिंचन व तुषार सिंचन योजनेत वितरकासोबत संगनमत करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला. यात बनावट देयके तयार करून करोडो रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आले. त्यामुळे या 200 कोटी रुपयांपेक्षाही जास्त रकमेचा घोटाळा झाला असून तपास पथकाची स्थापना होऊन 1.5 वर्षाचा कालावधी झालेला असूनही अद्याप चौकशी पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा अपहार करून देखील सदरील प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुरेश गवळी यांनी केली आहे. त्याचबरोबर जालन्याचे तत्कालीन कृषी अधीक्षक बाळासाहेब शिंदे यांचीही या प्रकरणी चौकशी सुरू असताना त्यांना पदोन्नती दिली. त्यामुळे यात सुमारे 200 ते 250 कोटी रुपयांच्या रकमेचा घोटाळा झाला असून तपास पथकाची स्थापना होऊन 1.5 वर्षाचा कालावधी झालेला असून अद्याप चौकशी पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा अपहार करून देखील सदरील प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुरेश गवळी यांनी केली आहे.
माणिकराव कोकाटेंच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं, त्यांनी खोटं उत्तर दिलं. हा घोटाळा 2.5 कोटीचा नसून ही 250 कोटीचा घोटाळा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं जे मी 15 दिवसात अहवाल येईल म्हणून सांगितलं आणि जो लाभार्थी होता इथं शिंदे म्हणून, की जे आत्म्याचे इथं इन्चार्ज असताना त्यांनाच तिथं त्यांनी जेडीए केलं. म्हणजे ज्या जेडीएच्या अंडर टू जे आज चौकशी चालू आहे तिथं तुम्ही चोराच्याच हातात तिजोरीची चावी दिली. ज्याला चोराला जर तुम्ही इन्चार्ज केलं त्याच्यानंतर चौकशी होईल कशी? ही चौकशी दाबण्याचा जो प्रकार ते करताय त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि जर त्यांनी ही चौकशी दाबण्याचा प्रयत्न केला तर मी ही न्यायालयात जाणार आहे.
काय नेमकं चव्हाणचा काय रोल आहे?
शीतल चव्हाण च्या याच्यामध्ये की मी म्हणजे ऑलरेडी शीतल चव्हाणच त्यामध्ये त्या म्हणजे भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे. हे जवळपास 200-250 कोटीचा जो घोटाळा झालेला आहे, हे चार योजना आहे. एक नेटसेट अवजार बँक, ठिबक सिंचन आणि गोडाऊन आणि एक प्रक्रिया युनिट आहे. याच्यामध्ये झालेला हा घोटाळा आहे आणि हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे. हे जवळपास आहे का याची व्याप्ती वाढू शकते. माझं म्हणणं असं आहे की ही जवळपास 250 कोटीपेक्षा जास्त होऊ शकते.
काय मागणी आहे?
आपली एकच आहे, यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल करायचे पत्र निघालं होतं, यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ज्या जेडीएचा चार्ज ज्या शिंदेला दिला त्याचा चार्ज तात्काळ जे त्यांनी तिथून जे काढून घ्या. समिती प्रमुख हा दुसरा कोणीतरी जे नेमाव नसता त्यांच्यावर जे म्हणजे आम्ही न्यायालयात जाऊ नये का कारवाई करण्याची मागणी करा.
ओके ओके. ते आपले बालासाहेब शिंदे.